जय बाळूमामा. नमस्कार मित्रांनो, Satywan namdev Javir and family या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे पुन्हा एकदा स्वागत. आज तुम्हाला दाखवणार आहे रेणुका मातेचं मंदिर. हे मंदिर आहे वसंत नगर येथे, लक्ष्मी मंदिर रोड ते चिन्मय पार्क आहे इथे न रोडवरती हे मंदिर आहे, श्री रेणुका देवी मंदिर. आणि अशी सुंदर असा प्रवेशद्वार, प्रवेशद्वारच बघितलं की आत मंदिर कसं असेल याची मंदिराची कल्पना येते. प्रवेशद्वार एवढा सुंदर आहे बघा. आणि आता आपण चाललेलो आहे रेणुका मातेच्या मंदिराकडे. या मश प्रवेशद्वारमधून आत गेल्यानंतर असं सरळ जायला लागतं. तर चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी सबस्क्राईब करून लाईकही करा. चला आता आपण जाऊया रेणुका मातेच्या मंदिराकडे चाललेलो आहे. आणि हे आलेलं आहे रेणुका मातेचं मंदिर. मंदिरमध्ये दा जातानाच तुम्हाला मंदिराच्या डाव्या बाजूला श्री बाळूमामा मंदिर दिसणार. बघा, मंदिरात जाण्याच्या मंदिराच्या समोरच मंदिराच्या डाव्या बाजूला सुंदर अशी बाळूमामाची मूर्ती आणि मंदिर, श्री संत बाळूमामा प्रसन्न असं लिहिलेलं आहे. आणि मंदिराच्या उजव्या बाजूला मातंगी देवीचं मंदिर आहे, श्री मातंगी देवी प्रसन्न. सुंदर असं बघा, असं छान असं मूर्तींचं देखावा केलेला आहे, चित्रीकरण. श्री रेणुका देवी यात्रा सांगली असं इथे एक बोर्ड लावलेला आहे. आणि मंदिराच्या समोर बसण्यासाठी बाकडे ठेवलेले आहेत बघा तीन. आणि मोठा असा परिसर आहे. श्री भास्कर मामा खांडेकर त्यांचं एक इथं हे लावलेलं आहे चित्र. आणि मंदिरात जाताच तुम्हाला प्रवेशद्वारावर असे एक चित्र दिसेल आणि घंटा श्री रेणुका माता प्रसन्न इथे एक लिहिलेलं आहे. मंदिराच्या भोव आतमध्ये गाभाऱ्यात अनेक देवदेवतांचे फोटो आहेत. सुंदर असं छान असं आहे. ही आहे मायाका देवीची मूर्ती. बघा, एवढी सुंदर आहे की बोलायचं काम नाही, एवढे छान असे मंदिर आहे. मायाका देवी प्रसन्न, इथे लक्ष्मी देवी, भोले बाबा शंकर, ओम नमः शिवाय. आणि दोन्ही साईडला दोन असे बालाजीचे छायाचित्र आहेत. आदिशक्ती, आदिमायाशक्ती. आणि इथे बाळूमामाचा ओरिजिनल फोटो आहे.
हे सर्व तुम्हाला मंदिराच्या आतमध्येच पाहण्यासाठी भेटेल. बघा सुंदर असं संतोषी माता, अनेक अनेक फोटो आहेत इथे. पंचमुखी हनुमान आणि सुंदर असं झुंबर. मंदिर एवढं छान आहे की इथं तुम्ही आला ना, मंदिर एवढं छान सुंदर मन असं प्रसन्न होणारं असं मंदिर आहे. आणि ही बाळूमामाची मूर्ती आहे बस, ओरिजिनल फोटो. ज्यावेळेस बाळूमामा देवावर अवतरात होते ना तेव्हाच ओरिजिनल फोटो आहे ते. आणि भास्कर मामा खांडेकर यांची नृत्य कला केलेले अनेक फोटो आहेत येथे. आणि त्यांना मिळालेले हे शिवलीला लोककला उत्सव प्रमाणपत्र मानपत्र श्री भास्कर खांडेकर. एवढं छान आहे ना इथं, एक नंबर मस्तपैकी आहे बघा इथं. राम, लक्ष्मण आणि सीता, हनुमान यांची ही मोठ्या प्रमाणात मोठी मूर्ती आहे. छान असं मंदिर आहे आणि मंदिरासाठी ही सजावट केलेली अशी सुंदर अशी तुम्ही बघू शकताय. आणि मंदिराच्या वरतीच शुभ लाभ आणि गणेशाची श्री गणेशाची मूर्ती आहे. हे बरोबर प्रवेशद्वाराच्या वर गाभाऱ्याच्या आतमध्ये आहे. तुम्ही इकडे कधी सांगलीला आला तर महालक्ष्मीचं दर्शन आणि रेणुका मातेचं दर्शन तुम्हाला मिळेलच. महालक्ष्मी मंदिरापासून हे दोनशे मीटर अंतरावर आहे. तेव्हा ही एवढी सुंदर अशी मूर्ती, उदग अयोध्ये, छान असं रेणुका मातेची मूर्ती. आणि ही मंदिराचा प्रदक्षिणा आता आपण घालणार आहे. या साईडला बाळूमामाची मूर्ती आणि इकडे मातंगीची मूर्ती आणि असं मोठा असा परिसर. प्रदक्षिणा घालण्यासाठी आपण मंदिराच्या पाठीमागच्या साईडला चाललेला आहे. लोक छान असं शिखर, एक मस्त असं डोळ्याचं पारणं फिटलं पाहिजे एवढं खतरनाक मंदिर आहे. इथं नागदेवता आहेत.
आणि अनेक वनस्पतीचे झाड आहेत. आणि म मंदिराच्या बरोबर पाठीमागच्या साईडला ओम. हो का, सुंदर असं शिखर, समोर साईडला नारळाचं झाड, एक नंबर छान असं मंदिर आहे बघा. आता आपण जाऊया मंदिराच्या समोरच्या साईडला. आणि हे आहे मंदिराच्या समोरील बाजू, बाळूमामाचं मंदिर आणि ह्या साईडला मातंगी देवीचं मंदिर. तुम्हाला कसा वाटला व्हिडिओ हे कमेंट करून नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. जय बाळूमामा.